डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील बारा अभियांत्रिकी महाविद्यालय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाशी संलग्न होणार आहेत. त्यामुळे बाबूचा उत्पन्नाचा मोठा स्रोत आटणार असून आर्थिक फटका विद्यापीठाला सहन करावा लागणार आहे. लोणारे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाशी राज्यातील सर्व अभियांत्रिकी महाविद्यालय जोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तंत्रशास्त्र विद्यापीठाची संलग्नता घेणं अभियांत्रिकी महाविद्यालयांना ऐच्छिक असलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील बारा महाविद्यालयांनी बाटूशी संलग्न होण्याचा निर्णय घेतला आहे. तंत्रशास्त्र विद्यापीठाशी संलग्न झाल्यानं या महाविद्यालयांमधून दर्जेदार शिक्षण विद्यार्थ्यांना मिळू शकणार आहे. असं असलं तरी अभियांत्रिकी महाविद्यालय प्रत्येक विद्यापीठाचा उत्पन्नाचा मोठा स्रोत असतात. बारा महाविद्यालय तंत्रशास्त्र विद्यापीठाशी संलग्न होणार असल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं उत्पन्न घटणार आहे.
या विद्यापीठाचा सगळ्यात मोठा फायदा असा होणार आहे की कन्व्हेन्शनल विद्यापीठामध्ये सध्या मुलांची डिग्री बी ई आणि एम ई म्हणजे Bachelor of Engineering and Master of Engineering असं आहे. पण या विद्यापीठामुळे B Tech Bachelor of Technology आणि M Tech Master of Technology he degree मुलांना मिळणार आहे आणि याचा मुलांना नोकरीसाठी खूप चांगला फायदा होणार आहे. आणि दुसरा एक त्याच्यात फायदा काय की बाटूनी फर्स्ट इयरपासूनच मुलांना कम्युनिकेशन स्किल हा सब्जेक्ट इंट्रोड्यूस केलेला आहे. म्हणजे आपल्या विद्यापीठामध्ये कम्युनिकेशन स्किल हे वीस वीस तासाचं दोन सेमिस्टरला आहे, बाटूनी चाळीस तासाचं फर्स्ट इयरपासूनच दिलेलं आहे. त्याचा नक्कीच मुलांच्या एम्प्लॉयबिलिटी म्हणजे नोकरी मिळण्यावर पॉझिटिव्ह फरक पडणार आहे. ढोबळमानाचं आर्थिक नुकसान तर होणारच आहे, कारण इंजिनिअरिंग कॉलेजची परीक्षा फी, इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थी संख्या आणि इंजिनिअरिंग कॉलेजची ॲफिलिएशन फी ही जर आपण बघितलं तर समजा आपल्या भागातले नऊ कॉलेजेस ॲफिलिएट होत आहेत. नऊ कॉलेजचे अंदाजे दहा लाख रुपये जरी फी पकडली, दहा ते बारा लाख तर एक कोटी ॲफिलिएशन फी. आणि परीक्षेचं जर बघितलं, समजा मी माझ्याच कॉलेजचा विचार केला तर मी दर सेमिस्टरला पंचवीस लाख रुपये परीक्षा फीच्या स्वरूपात विद्यापीठाला देत असतो. आणि विद्यापीठाचा परीक्षेचा जर खर्च कॅश पेपर तपासणे सगळ्या कॉलेजचे विद्यापीठातल्या अंतर्गत सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचे जर पेपर तपासायचे असेल तर त्यांचा खर्च फक्त पंचेचाळीस लाख रुपये आहे. तोच प्रॅक्टिकलसाठी आहे. म्हणजे कुठे ना कुठे विद्यापीठाला परीक्षा फीच्या माध्यमातून मिळणारा पैसा, ॲफिलिएशन फीच्या मधनं मिळणारा पैसा हा खूप कमी होणार आहे आणि विद्यार्थ्याचं म्हणजे विद्यापीठाचं आर्थिक नुकसान तर नक्कीच होणार आहे. आता बघ ना, दहा कोटी रुपये तर ॲफिलिएशनची फी आपण आयोजित छोट्या मोठ्या कॉलेज जर पकडली तर दहा कोटी ते आणि परीक्षा फी जवळपास चार साडेचार कोटी, हे पंधरा कोटीचं तर नुकसान होणारच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अभियांत्रिकी शिक्षणावर सध्या मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नगरसेवकाच्या घरी बसून अभियांत्रिकीचे पेपर सोडवण्याचं प्रकरण तसंच होम सेंटरचा वाद ताजा आहे. या पार्श्वभूमीवर तंत्रशास्त्र विद्यापीठाकडे महाविद्यालयांचा वाढलेला ओढा सकारात्मक असल्याची प्रतिक्रिया शैक्षणिक क्षेत्रातून व्यक्त होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत येणारे जितकेही अभियांत्रिकी महाविद्यालय आहे ते महाविद्यालय आता मागच्या महिन्यात जी घटना घडलेली आहे ती म्हणजे साई अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या पेपर फुटी प्रकरण किंवा पेपर लिहिण्याच्या प्रकरणामुळे जे नाव खराब झालेलं आहे, त्यामुळं आता बहुतांश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्नित असलेले महाविद्यालय हे बाटूला अपीले अपील करणार आहेत, म्हणजे त्या त्यातल्या संलग्नित संलग्नित होणार आहे. त्यामुळं आता दरवर्षी जो कोट्यावधी रुपये डॉक्टर.